कोल्हापुरात आयोजित केलेल्या आंबा महोत्सवाचा आज समारोप झाला. पाच दिवसात आंबा महोत्सवात सुमारे एक्केचाळीस लाखांची उलाढाल झाली आहे. शेतकरी ते ग्राहक अशा पद्धतीच्या थेट विक्री व्यवस्थेमुळे ग्राहकांना आंबा स्वस्तात मिळाला तर शेतकऱ्यांनाही चांगला दर मिळाला, असं प्रतिपादन अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी केलं. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या वतीनं राज्याच्या विविध जिल्ह्यात आंबा महोत्सव आयोजित केला जातो. गेल्या पाच वर्षांपासून कोल्हापुरात आंबा महोत्सव घेतला जातोय. यावर्षीचा आंबा महोत्सव राजारामपुरीतील कामगार सोसायटीच्या सभागृहात घेण्यात आला. नैसर्गिकरित्या पिकवलेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यातील हापूस तसंच सोलापूर जिल्ह्यातील केशर आंबा ग्राहकांना खरेदी करता आला. त्यामुळं पाच दिवसात तब्बल एक्केचाळीस लाखाची उलाढाल झाली. आंबा महोत्सवाला सुमारे बेचाळीस हजार नागरिकांनी भेट दिल्याचं पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले यांनी सांगितलं. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांच्या उपस्थितीत आंबा महोत्सवाचा समारोप झाला. शासनाच्या अशा उपक्रमांमुळे ग्राहक आणि शेतकरी या दोन्ही घटकांना फायदा होतो. अशा प्रकारचे उपक्रम यापुढे विविध प्रकारच्या शेतमालासाठी आयोजित करावेत, अशी सूचना जयश्री देसाई यांनी केली.